जोड आहेत का? आपला मोबाईल नंबर काय आहे मामा? 9011592480. बघा मित्रांनो, टिकेत कपडाला जांभळीत कलरमध्ये बघून घ्या.
कोणाची? किती बाय?
1.55.
6 ते 4.
6 दात, 4 दात. तर बघा मित्रांनो, 1,55,000 सांगितले. हे 6 आहे, हे 4 आहे, बघून घ्या. एकदम आकर्षक असा जोड आहे. कामाला कशी?
कामाला नंबर 1.
नंबर एक आहे कामाला. उभा राहून घ्यायचे.
उभा राहून हाणायची सगळी गॅरंटी.
एकच जोड आहे का आपला?
हो.
4 6 आहेत का?
4 6 हे अलीकडं 6 पलीकडे.
किमतीला काय म्हणले?
1.55.
1.55. मोबाईल नंबर काय आपला?
89.
हां.
89 99.
89 99 09.
73 70.
73 70.
1.55.
द्या भाव द्या.
मागा, 1.25 ला मागा.
बरं द्या भाव. सोडून द्या होत बोल नका.
मागा मग.
मी म्हणलो काय खेळून बोललो नाही.
एवढ्याला घेतो का?
खेळून बोललो नाही.
बैल घेतो का?
घेतो पहिले घ्या ना रुपया टेकला मागितलं म्हणजे.
1.60 ला घेतो का?
31 ला देता का? काय म्हणता?
तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा, पक्क म्हणा.
चल रे वा.
पैसे 15 दिवसाला द्या.
15 दिवसाला पैसे ते म्हणायचं नाही बैल न्यायचे लाईल मंगळवारी पैसे लयात येते.
माझा बैलावर मला गुमान आहे म्हणून 15 दिवसाला म्हणालो ना. होय. मला गुमान आहे म्हणून 15 दिवसाला म्हणालो ना मी.
31 ला असले चला घ्या बाया 31 ला असले तर उद्या काय जे ते.
मागायचं काय नाही.
मागायचं ते नाही.
तुम्ही कधी 10,000 ला बी बैल मागले तर काय दिक्कत नाही, पण ढोर बघून मागा ना.
बघूनच मागायलो.
त्याचा अवकाश बघा ना दादा.
एकालाच पैसे लावायला याला लाईन पैसे.
कोणत्याही कोणाला कमी नाही हो.
हा, कोणतं कोणाला कमी नाही. अख्ख्या बाजारला म्हणू द्या तुम्ही तुमच्या तोंडानं म्हण, तुमच्या तोंडानं म्हणू नका 24 कॅरेट आहे.
प्युअर 24 कॅरेट आहे.
लोकांना भाव लावू नका. धरा असले तर ठोका
मागा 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 मागा.
म्हणले मागितले मी ठोका.
चांदीचा भाव अलग केलाय, सोन्याचा भाव अलग केलाय.
माल तुमचा आहे. तुम्ही केवढ्याला कोणा हाकारले मला मी त्याचा विचार तुम्हाला भाव
तुम्हाला मी तुमच्यामध्ये माझं मन मिसळलेलं आहे म्हणून तुम्हाला दाखवलं नाही. मी बालिस्टर दाखवना.
म्हणूनच मी बी म्हणायलो दाखवा भाव काय ते फायनल.
मी केवढे मोठं बालिस्टर दाखिना, बक्कळ बालिस्टर माझ्यापाशी आले. मी पण 75 75 बैलाची नावान बांधलेला आहे.
काय चालेल?
किती?
हो.
मला समोर ठेपा आलाय म्हणून मी
मी बी काही इतका कच्चा खेळाडू नाही, मी बी पक्का खेळाडू आहे बाजारचा.
नाही नाही, मागल्याबद्दल मी तसं काय म्हणणं आलं.
ह्या तुम्ही तरी आज आलोत, मी रोज इथं छान मारून बसलेला आहे.
ऐक रे, ऐक रे, ऐक रे. नाही, आज आम्ही पहिली बार आल्या बाबा, आम्ही कधी यायला नाही तुमचा बाजार.
मलाही बैलाच्या मोल मोल आलंय.
मलाही बैलायचं मोरून मोल आलंय, समोरूनच मोल आलंय, म्हणूनच मी बी बोलायलो.
तुम्हाला सगळीच माहिती आहे बैल काय दामाचे आहेत.
कुठले सोयरू?
अरे.
पारवेची का? दाताला कशी? चार चार.
चार चार.
कामाला यायला पूर्ण चालू आहे?
हो.
काय ठेवली किंमत?
41.
140. ते बी आपलाच आहे का सिंगल?
ते 46.
त्याची काय सांगायली? 46. ते किती दूरच आहे?
चार तुला झाले.
चार दूर आहे. बरं. कामाची मारण्याची पूर्ण खात्री?
पूर्ण
आपला मोबाईल नंबर काय?
7020.
7020.
06.
06.
9258.
9258. ठीक.
काय सांगायचं?
160.
दाती झालेली?
दाती आली असते.
तो का ते राहिलाय दोन, बाकी हे आलाय.
एक आला, एक सहा आहे.
106.
कामाला की मला सगळे पक्के आहेत?
शिरसमचे.
शिरसम.
कामाला लावून देऊ इथं काय बाबा या हिंदी तर बघा बैलाची आधी.
तर बघा मित्रांनो, शिरसमचे अलीकडला दाताला आलाय, पलीकडला सहा आहे. एकदम मोठ्या मापाचा जोड आहे, बघू शकता.